अमुल डेअरी कैरा जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गुजरात यांनी मुंबईनंतर पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात निमगाव खेड सिटी या ठिकाणी 1 लाख लिटर क्षमतेचा आइस्क्रीम प्लांट सुरू करत आहेत. त्यामुळे कात्रज दूध डेअरीचे अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर कात्रज डेअरीकडून अमुल दूध संकलनावर आक्षेप घेण्यात आला होता, मात्र तो टिकला नाही. तसेच अमुल डेअरीने गुजरात आणि महाराष्ट्र असा प्रांतभेद न करता थेट पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ यांना सभासद करून जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना गुजरातप्रमाणे लाभ द्यावा अशी मागणी होत आहे. मात्र याकडे अमुल डेअरीने दुर्लक्ष केल्याचं जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड यांनी सांगितले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश कड, जिल्हा काँग्रेस प्रवक्ता. आज आपण पाहत आहोत की काँग्रेसच्या काळामध्ये जे अमूल स्थापन झालं होतं 1946ला, मुंबई आणि गुजरात प्रांत एक होता. हे अमूलचा अभिमान आहे, देशासाठी खूप योगदान आहे अमूलचं मोठं. मात्र आता परिस्थिती बदललेली आहे. आपलं संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला, तदनंतर पुणे जिल्ह्याचं जर बोलायचं झालं तर पुणे जिल्ह्यामध्ये आपली कात्रज डेअरी आहे. 1960 साली त्याची स्थापना झाली. तदनंतर गौरवशाली इतिहास आहे आपल्या कात्रज डेअरीचा देखील. आज रोजी शासकीय दूध डेअऱ्या तर राज्यात बंदच पडलेल्या आहेत आणि जी काय कात्रज डेअरी आपण पाहतो पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या स्थानिक लोक जे आहेत खाजगी, त्यांच्या पण दूध डेअऱ्या चालू आहेत आणि अमूलशी कॉम्पिटिशन होणं शक्य नाही. आत्ताच मागील आठवड्यामध्ये लोटे हॅवमोर कंपनी आपल्या मावळ तालुक्यातील MIDCत आली. त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आपले उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. तर दूध नक्की कुठून येणार हे माहीत नाही, पण ठीक आहे, आता जागतिकरण चालू आहे, व्हायला पाहिजे. अभिमान एक अमूलचा असा वाटतो की अमूल ही सहकारी संस्था आहे आणि गुजरातमधील जे सहकारी संस्था आहेत त्याला डेडिकेटेड सगळे, तिथं ना साखर कारखाना खाजगी आहे ना दूध डेअऱ्या खाजगी आहेत, म्हणजे डेडिकेटेड ते काम करतात, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज मात्र अमूल जेव्हा खेड तालुक्यात आली, तिथं आपले SEZमध्ये काम सुरू आहे. तर अमूलचा प्लांट हा 1 लाख लिटर क्षमतेचा आईस्क्रीम प्लांट आहे. तर मी थोडक्यात आता मी जे काय तज्ज्ञ मंडळी याच्यामध्ये, तर त्यांच्याकडून जेव्हा आम्ही सर्व याचा आढावा घेतला तर 1 लाख लिटरच्या आईस्क्रीमसाठी 50,000 लिटरची क्रीमची आवश्यकता आहे आणि 50,000 क्रीमसाठी जर 10% म्हणलं आपण तर 1 लाख लिटरमधून 10,000 लिटरची क्रीम होणार. तर असं 5 लाख लिटर दुधाची आवश्यकता आहे या प्लांटला, तरच 50,000 लिटरची क्रीम तयार होणार आहे. तर आता ही क्रीम येणार कुठून? आता आपल्या कात्रजची हँडलिंग कॅपॅसिटी 8 लाख लिटर रोजची, मात्र प्रत्यक्षात 2 लाख लिटरच होते आणि 1,47,000 वाटप होतं दुधाचं, ते 80,000वर आलं आहे. आता कात्रजचा कारभार काय कसा आहे ते आपण सांगण्याची गरज नाही, ते शेतकरी जाणतात, त्यांचं खाद्यामध्ये काय काय निघतं, त्यामुळं ते अडचणीचंच झाले.